व्हावी साहेब. आणि फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून या बदर समितीला आणि या इतर काम करणाऱ्या समितीला टाइम बॉन्ड द्यावा, इतक्या दिवसात आराखडा सादर करा आणि अशा पद्धतीनं तुम्ही आराखडा सादर करा, एकोणीसशे एकसष्ट जनगणना गृहीत धरा. आणि साहेब दुसरी विनंती आहे, आपण महसूल विभाग सांभाळता, आता वर्गीकरणाची प्रक्रिया चालू आहे आणि प्रचंड आमच्या आपल्याला हात जोडून विनंती आहे, इतके वर्ष आमचं गेलं ते गेलं, खाल्लं ते खाल्लं, आता जी भरती होणार आहे, वर्गीकरणाचा आराखडा प्रोसेस मध्ये आहे, भरती सध्या स्थगिती द्यावी अशी आपल्याला विनंती आहे. आणि माननीय बावनकुळे साहेब अगोदर सुद्धा आपल्या मोर्चाला आलेले आहेत, त्यांना हा विषय चांगला माहित आहे, म्हणून बावनकुळे साहेबांना हात जोडून विनंती करतो आणि यावर निर्णय घ्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. आम्ही
जय लहूजी, जय लहूजी. आज या ठिकाणी माननीय महसूल मंत्री मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय बावनकुळे साहेबांना विनंती करणार आहे की अण्णाभाऊ साठेंच्या बाजूला प्रतिमा.
अहो बोलवतो मी बोलवतो. हे कोण सोडायला तुम्ही काय करताय? तुम्ही काय डायरेक्ट पाठवायचे नाही. चला.
आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांना विनंती आहे, भाऊ आपण लवकरात लवकर स्टेजवर स्थानापन्न व्हावं. सचिन भाऊ साठे यांनाही विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. आदरणीय विष्णुभाऊ कसबे.
माननीय विष्णुभाऊ कृपया व्यासपीठावर या. माननीय मंत्री महोदयांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी त्या ठिकाणी त्यांच्यासाठी प्रास्ताविक करेल व आपल्याशी हितगुज परत करेल. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे, जोरदार आवाज द्या. आपला आवाज महाराष्ट्र शासनाच्या माननीय आपल्या फडणवीस साहेबांपर्यंत गेला पाहिजे. बोला जय लहूजी, जय लहूजी. माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या समाजाचे सर्व आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, सर्व संघटनांचे अध्यक्ष, मला अत्यंत आज आनंद झाला आहे की माननीय बावनकुळे साहेबांना माननीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी पाठवलं. माननीय साहेबांना निवडणुकीच्या आधी याच ठिकाणी आझाद मैदानावर एक आंदोलन झालं होतं आणि ते आंदोलनाला माननीय बावनकुळे साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता की निवडणुकीच्या आधी आम्ही समिती गठीत करू आणि बरोबर निवडणुकीच्या आधी एक एक दिवस आधी जी आर काढून त्या ठिकाणी अनंत बदर समितीची घोषणा त्या ठिकाणी झाली आणि माननीय बावनकुळे साहेबांनी आपल्याला सर्वांना दिलेला तो शब्द पाळला, त्यामुळे त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. मी माननीय बावनकुळे साहेबांना सांगू इच्छितो, आता माननीय मारुती वाडेकरांनी सांगितलं, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आणि त्या निकालाद्वारे संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या राज्यांमध्ये आरक्षण उपवर्गीकरण जाहीर करता येईल त्या त्या राज्यांनी स्वतःची कमिटी त्या ठिकाणी स्थापन करून ते आरक्षण वर्गीकरण जाहीर करावं असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं आणि त्यानंतर तेलंगणा आणि इतर राज्यांनी त्याची सुरुवातही केली आणि त्यानंतर आपलं सरकार आलं. माननीय साहेबांना मी सांगणार आहे की आपलं सरकार येण्यामध्ये आज मातंग समाजाचा सर्वात मोठा वाटा आहे. त्याचं कारण मी सांगतो, या ठिकाणी लहुजी सेना असेल, आमचे सचिन भाऊ साठे असतील किंवा इतर सगळ्या संघटना असतील, या सगळ्या संघटनांनी, छोट्या मोठ्या सर्व संघटनांनी हे सरकार येण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. मी स्वतः बहात्तर पेक्षा जास्त मतदारसंघांमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी ठणकावून सांगत होतो की हेच ते सरकार आहे की ज्यांना जे सरकार आपल्याला अबकडचं आरक्षण देऊ शकतं. त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही. मी एवढीच विनंती करेल की माननीय फडणवीस सरकार आणि माननीय बावनकुळे साहेबांनी आपल्याला सगळ्याच गोष्टी दिल्या. बार्टीच्या धर्तीवर आरटी दिली, आपल्याला अनंत बदर समिती दिली, महामंडळ पूर्वासित आणण्यासाठी या ठिकाणी चांगलं बजेट दिलंय. या त्याचबरोबर आज पुण्यामध्ये लहुजी वस्ताद साळवेंसाठी आपल्याला स्मारक दिलंय. पण या सर्व गोष्टी करत असताना समाजाची सर्वात मोठी मागणी जी आहे ती आरक्षण उपवर्गीकरण व्हावं ही आहे आणि त्याचाच शब्द द्यायला माननीय बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे मी त्यांचं कौतुक करतो आणि पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदनही करतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगेल की मातंग समाज गोरगरीब समाज आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की माननीय बावनकुळे साहेबांच्या मतदारसंघात मी समाजा समाजाकडे त्यांचं व्यवस्थित लक्ष आहे. त्या ठिकाणी असलेल्या अनेक गोष्टी ते बारकाईने बघतात आणि समाजाला प्राधान्य देतात. त्यामुळं माननीय साहेबांना मी विनंती करणार आहे की या बदर समितीला गती देऊन आपण आमच्या समाजाची प्रमुख मागणी दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये पूर्ण करावी आणि लवकरात लवकर आरक्षण उपवर्गीकरण हे जाहीर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
भारत माता की. हा मोर्चाचा आवाज नाहीये, मला भारत माता की जयचा जोरदार जय जय जयकार हा जोरात, पूर्ण ऊर्जा, भारत माता की जयच्या ह्याच्याने पूर्ण ऊर्जा. भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी. येळकोट येळकोट अण्णाभाऊ साठेंचा. आज सकल या स्टेजचं प्रदर्शन बघा, सर्व पक्षीय, सर्व नेते, सर्व संघटनेचे पदाधिकारी. खर तर मी आपल्या सर्व समाज बांधवांचं आणि तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि देशाच्या सैनिकांनी दहशतवादाच्या विरुद्ध लढाई सुरू केली, दहशतवादाच्या विरुद्ध लढाई सुरू केली. आत्ताच ते पहलगाममध्ये जे आपले अठ्ठावीस बांधव आतंकवादी त्या दहशतवाद्यांनी मारले, धर्म विचारून मारले, त्या सर्व परिवाराकरता संपूर्ण देश जागृत झाला. एकशे चाळीस कोटी भारतीय जागृत झाले आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि देशाचा अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार, आपल्या महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात येण्याकरता ज्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रचार प्रसार केला, महायुतीचं सरकार आणण्याकरता ज्या पद्धतीने प्रत्येक घरापर्यंत आपण गेलो आणि या महाराष्ट्राचे आतापर्यंतचे सर्व इतिहास तोडत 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 तोडत
लाईव्ह आहे दादा, लाईव्ह जागेवरच बसून असते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर मातंग समाजाने विश्वास दर्शवला आणि महाराष्ट्रामध्ये एक माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणण्याकरता मातंग समाजांनी ज्या पद्धतीचं मतदान केलं, मी तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नतमस्तक होतो, तुमचे या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो. आपलं सरकार आणण्याकरता तुम्ही काम केलं. आणि आज मला या ठिकाणी या व्यासपीठावर या ठिकाणी या मोर्चामध्ये आमचे लोकप्रिय आमदार, जो युवा आमदार ज्याला आम्ही विधान परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं देवेंद्र फडणवीसजींनी की अमित गोरखे तू विधानमंडळात दिसतीलच, विधानमंडळामध्ये अमित गोरखेंना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विधान परिषदेमध्ये आपण शब्द दिला होता आरटीच्या जेव्हा आंदोलनाच्या वेळी, आरटीच्या आंदोलनाच्या वेळी मी आलो होतो तेव्हा शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस सरकार आणि एकनाथ शिंदे सरकारने की या ठिकाणी आरटी तयार होईल, आरटीला बजेट मिळेल, पुण्याचं आपलं स्मारक तयार होईल. जे जे शब्द देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला दिले, आपल्या सरकारने दिले, आपल्या केंद्र सरकार मोदीजींनी दिले, आपल्या सर्वांना दिले. माझा दावा नाही की आम्ही सारा बदललाय, माझा दावा नाही की आम्ही सारा बदलला अमित गोरखेजी, पण माझा दावा आहे इमानदारीनं सर्व बदलण्याचा प्रयत्न आमचं सरकार करतंय, आमची प्रयत्न करतो. आज मला या ठिकाणी आमदार सुनील तुमच्या समोर क्षमा मागतो, पण मला अभिमान मला अभिमान आहे ज्या पद्धतीचं व्यासपीठ आहे, ज्या पद्धतीचे तुम्ही या ठिकाणी ही जी मोर्चा काढला आहे, आता मातंग समाजाने जी मागणी केली आहे, सकल मातंग समाजाची जी मागणी आहे अ ब क ड वर्गीकरणाची, आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आपली अ ब क ड ची मागणी मान्य केल्याशिवाय राहणार नाही. याकरता मी याकरता मी कारण हे मी नाही म्हटलंय, हे मी नाही म्हटलंय, हे माननीय कोणी म्हटलंय, कोणी म्हटलंय? उत्कृष्ट मुख्यमंत्री पाहिजे. आता सरकारी चांगलं आहे, सरकारी आपलं आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस सारखा एक कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं आता आपल्या मागणीला कोणी थांबू शकत.
कोणी सांगू शकत नाही. देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे आणि त्यामुळं काही चिंता करायची गरज नाही. मी पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय देवेंद्रजीकडे एक बैठक लावतो. देवेंद्रजीकडे देवेंद्रजीकडे एक बैठक आपल्या सकल आपल्या सकल संपूर्ण समाजातल्या लोकांची, आपल्या आपल्या सकल मातंग समाजाच्या सर्व नेत्यासोबत एक बैठक. बसा, बसा, बसा. मला या ठिकाणी जे निवेदन प्राप्त झालं आहे, या ठिकाणी महत्वाचे जे मुद्दे आहेत, माननीय न्यायमूर्ती बदल समितीच्या राज्यातील जातीचा आराखडा तयार करणे, सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे निर्णय करणे, असे मला सात विषयाचं निवेदन. जरा थोडं थांबा, शांत राहा. हो ताई, शांत राहा. आतमध्ये देवेंद्र फडणवीसजीकडे एक बैठक या सात मुद्द्याची मी वारंवार सांगतो आहे, या पद्धतीने नाही होणार. त्या आतमध्ये सात मुद्द्याकरता एक बैठक माननीय देवेंद्रजीकडे स्वतः मी आणि आपले व्यासपीठावरचे सर्व नेते त्या बैठकीला हजर राहतील आणि सातही मुद्द्यांची बैठक सातही मुद्द्यांची बैठक माननीय देवेंद्रजीकडे मी या ठिकाणी लावण्याचा शब्द आपल्याला देतो आहे. पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सात मुद्द्याची बैठक मी माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा या ठिकाणी निर्णय कर माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा आपला शब्द देतो आहे. आणि मला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी मी दुसरं या ठिकाणी आपल्याला सांगायला आलो आहे, आज तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे. दाव्याने सांगतो, तुम्ही इतके जागृत झालेले आहेत, तुम्ही इतके जागृत झालेले आहे, वरचे आणि खालचे नेते, कारण तुम्ही मोदींचं ऐकलं, मोदींचं काय ऐकलंय तुम्ही? असे एक झालेले आहेत व्यासपीठावर, असं एक झालं आहे की तुम्हाला आता तुमच्या जनगणनेमध्ये तुमचा वाटा कोणी लावू शकत नाही, इतके मजबूत झाले आहे. कसं आहे, गडचिरोली पासून तर मुंबई पर्यंत, मुंबई पासून नंदुरबार पर्यंत चौदा.
हा एक येतो. आणि त्यामुळं बंधू भगिनींनो, शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं? हा, या सकल मराठी सकल या ठिकाणी मातंग समाजाच्या मोर्चाचं काय घेऊन जातं? जुळासा काय घेऊन जा तुम्ही? जुळासा काय घेऊन जा? एक आहे तो जनगणना सुरू झाल्यानंतर जेव्हा जनगणनेचा आकडा येईल तेव्हा तुम्हाला मातंग समाजाला संपूर्ण त्या ठिकाणी तुमची जनसंख्या हे किती आहे हे संपूर्ण माहीत पडल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा हक्क मग कोणी डावलल्याशिवाय राहणार नाही. कारण जनगणना आली, आपल्या समाजाचं जे काही चुकीची नोंद झाली होती ती आता क्लिअर होईल आणि त्यामुळे जनगणना झाल्यानंतर मात्र कोणी समाजाला मागे ठेवू शकत नाही. आणि म्हणून मोदीजींचे एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच वचन देतो अमित गोरखेजी आणि सर्व समाजाच्या लोकांना, समाजाच्या पदाधिकाऱ्यांना, पंधरा दिवसात मी देवेंद्रजीकडे बैठक लावतो. मी स्वतः महसूल मंत्री म्हणून हजर राहतो. देवेंद्रजी निर्णय करून देतील. फॉलोअप करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे, काळजी करायची गरज नाही. एक एक निर्णयाचं फॉलोअप, एका एका निर्णयाचं फॉलोअप मी करेल, माझं ऑफिस करेल. अमित गोरखे आणि आपला झालो आहे. माननीय अजित पवारजी असतील, माननीय एकनाथ शिंदेजी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, आम्ही सर्व लोक मातंग समाजाच्या पाठीशी या ठिकाणी इमानदारीने उभा आहोत. एवढंच वचन मी आपल्याला देतो. हा अडीचशे कोटी रुपयाचं जे आपलं या ठिकाणी लहूजी वस्ताद यांचं जे स्मारक सुरू आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींना त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी त्यांनी मला सांगितली आहे. मी नक्की प्रयत्न करेन आणि माननीय प्रधानमंत्री महोदय त्या ठिकाणी आले पाहिजे. याबद्दल हे पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जे मला माझ्या अधिकारात आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन. एवढंच वचन मी आपल्याला देतो. आणि सर्वांना जे कानाकोपऱ्यातनं, विदर्भातनं, मराठवाड्यातनं, पश्चिम महाराष्ट्रातनं, उत्तर महाराष्ट्रातनं आमचा हा मातंग समाजाचा कार्यकर्ता बहिणी भाऊ आलाय, तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
कृपया या ठिकाणी फार गर्दा करू नका, आपण शिस्तीचं पालन करावं. आदरणीय या सरकारमधले मोठे मंत्री बावनकुळे साहेबांनी आपल्याला लवकरात लवकर मुख्यमंत्र्यासोबत शासनासोबत बैठक लावण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. आपण जरा शिस्तीचं पालन करावं. आपण त्यांचं यथोचित या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे, त्यांचं मनोगतही या ठिकाणी आपण ऐकून घेतलेलं आहे. त्यांना जाण्यासाठी रस्ता करून द्यावा. कृपया कोणी या ठिकाणी गर्दी करू नये. आपण सगळ्यांनी शिस्तीचं पालन करावं अशा प्रकारची विनंती करतो.
आता अचानक.